यानंतरची एक धक्कादायक बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनी विनयभंग प्रकरणी आता संदीप क्षीरसागर आणि आरोपीचे सीडीआर तपासा असं आता बोललं जातंय. राजकीय हस्तक्षेपामुळे कृत्य करण्याचा आरोपींचं धाडस होतं. अधिवेशनामध्ये एसआयटी चौकशीची मागणी सुद्धा करणार असल्याचं आता बोललं जात आहे. धनंजय मुंडेंचा विद्यार्थिनींचा विनयभंग प्रकरणावरती सुद्धा आता त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या खानदानाचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून तर पुढे सुद्धा येऊ शकत नाही. म्हणून माझी विनंती आहे की अशा नराधमांना शासन तर शासन करेलच, पण याच्यामध्ये जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढंच त्या प्राध्यापकाला राजाश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे. त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे.